अग चल लवकर पटपट चला की तुम्हीच ना चल चल कुणी निघालायचा येतो जरा फिरवून महाबळेश्वर निघाले होते अरे काय नुसतं फिरतायचा पोरा वाढत बघा कि राज काय सांगू तुला सगळं डॉक्टर बिक्टर करून झालं सगळा प्रयत्न करून झालं पाच वर्ष झाली बघ लग्नाला अजून मूळ नाही सगळे मला वांजोटी वांजोटी म्हणून चढवतात हे का पै कशाला मला विचार त्यांच उलट मोल बाळण्याची बरच आहे की आपल्याला एवढा वेळ मिळतोय आपण कुठे पण फिरायला जातोय पिक्चरला जातोय खेळायला जातोय बसा सगळी मला नाव ठेवतात मला बाळ पाहिजे ठेवते की नाव तुला बाळ पाहिजे का नाही ऑनलाईन मागवतोय कधी ऑनलाईन मला भावली नको आपलं बाळ पाहिजे बर ठीक आहे तुला हाऊस असली तर मग घेऊ एखादा दत्तक तू सांभाळ मध्ये दत्तक घेऊन कसं चालेल पोर आपलं ते आपलं हा मला दत्तक नको आपलंच पाहिजे मग आपलं होईल तो बघा मला आत्ताच पाहिजे आत्ताच पाहिजे अगं बाळ माझी काय बिस्किट चा पुढा परदेशी दुकानात जाऊन आणायला त्याला वेळ लागतो अजून किती वेळ <laughs> ए बाळा रडू नका तुला मी सांगते ते उपाय करा नऊ महिन्याच्या आत मुलगा तुम्ही आजी तुला कसा उपाय माहित तू काय काय गायनेकॉलॉजिस्ट आहेस काय अरे भाड्याची देऊ नको अगा शिवी नाही ते गायनेकोलॉजिस्ट म्हणजे डॉक्टर बायकांचे डाय तू मी डॉक्टर नाही डॉक्टर मग पोरगाच होणार ती कशा जोरामध्ये तू अरे एक बाबा ते फळ देतो ते फळ खाल्यावर खाण्या पोरगाव जे फळ खाऊ पोरगावीत नसतोय त्याला वेगळी प्रोसेस असते भाड्या मला शिकवू नको मला पण बारा जी काय सांगायला ऐकून तर घ्या की आधी सांगा वाजी तुम्ही काय म्हणत होता आगा वडगाव बाबा आहे तकडं म्हणजे पोरकात होईल हा नाव काय म्हणली साजी त्या बाबाचं वांजुटा बाबा आई वाजुटा बाबा म्हणजे त्यालाच बोलपाव नाही तो काय आम्हाला आयडिया देणार बोलपायची अरे अजून त्याचा डगेरच जाण नाही तर त्याला कुठली मुलं बाळ होतील हा म्हणजे वांजोडा बाबा ब्रह्मचर्य वाटत अजून लगेच झालेला नाही एक काम करतो आज जातो वाजोडे बाबाकडे महाबळेश्वर कॅन्सर वाजोडे बाबाकडे जाऊया हा चला चला जाऊया जातो आजी वाजोडे बाबा की जय वाजोडे बाबा की हो वाजोडे बाबा की जय शांत शांत बाबा तुम्ही दोन फळ दिली ती मी माझ्या बायकोला दिली माझ्या बायकोला दोन जुळी पोर झाली बर बर थँक्यू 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 नको माझी दक्षिणा दे पाच हजार रुपये बाबा हा बोल मला एक मुलगी आहे आता मला मुलगा पाहिजे तुला एक मुलगा पाहिजे ओ हे घे सफरछान तुझ्या बायकोला खाया दे यावे तुला मुलगा होईल ते बाबा हा बोला बाबा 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 हा सर बोला काय काय आहे तुमचं बाबा पाच वर्ष झाली अजून काय बर ठीक आहे तुला मुलगा पाहिजे का मुलगी पाहिजे मुलगा पाहिजे बाबा बर ही घे ड्रॅगन फ्रूट घरला जाऊन बायकोला खाय घाला बायको आली की बरोबर कुठं आहे ही काय बायकोच आहे मला वाटलं आहे अगे की बार बार ना। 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 बाबा बर बाबा लागला ना न बाबा मला सांगा पोरगाव साठी तुम्ही ड्रॅगन फ्रूट दिले सा जर पोरगी पाहिजे असती तर काय दिलं असत पोरगी पाहिजे असलं तर संत्री मोसंबी आणि मुलगा पाहिजे असलं तर ड्रॅगन फ्रूट आणि सफरचंद हा आणि सफरचंद खाऊन झालेला पोरगन ड्रॅगन फ्रूट खाऊन झालेला पोरगा यात काय फरक तू काय बोलू नकोस काय फरक नसतो बघा नाहीतर परत ड्रॅगन फ्रूट खाऊन झालेला पोरगण ड्रॅगन सारखं तोंडाने जाळवी सोडायचं नको बर बर बास, बास, ओके जावा पुढल्या वेळ पोरग झाल्यावर पाच हजार रुपये दक्षिणा घेऊन या हा पाच हजार जरा कमी करा कि हजार रुपये पोराला पाय नसला तर चालेल का तुला नको नको चांगलं पोरक पाहिजे हा पाच हजार रुपये दक्षिणा घेऊन या ओके वांजड बाबा की हो वांजड बाबा की तू

अच्छा ठेवलाय ब्रेड नाही तर खारी सांग खावा बर बर काय ठेवलंय नाश्त्याला ब्रेड आहे म्हणजे अर चहा झालाच नारता केळ आहे तो वाटतं केळच खातो त्यापेक्षा हेल्दी नाश्ता केलेला बरा चहा पिण्यापेक्षा आणि ना नाही आवडत कापून खातो दात पडायचं काय झाला काय नाश्ता हो झाला काय खाल्लं केळी खाल्ल्या आणि सफरचंद खाल्लं काय सफरचंद खाल्लं सा हो oh? आओ बाबांनी दिलेलं होतं ते मला खायला आता मी काय खाऊ अर्र गोठा झाला बरा सुदे दुसरं सफरचंद आणलं तुला चल तुमचं तर डोकंच नसते जागेवर बरोबर जागे आणू दुसरं सफरचंद बोला परत तुम्ही कशाला आलाय बाबा तुम्ही दिलेलं सफरचंद चुकून यांनी खाल्लं दुसरा सफरचंद पाहिजे होत दुसरा सफरचंद पाहिजे मग दहा हजार रुपये दक्षिणा भरायला लागणार मगच तुम्हाला दुसरा सफरचंद भेटणार आधी म्हटलं पाच हजार रुपये ती पण पोरग झाले आणि आता दहा हजार रुपये कुठले काढले पहिल्या सफरचंदाच पाच हजार दक्षिणा आणि दुसरं सफरचंद पाहिजे असलं तर दहा हजार रुपये दक्षिणा भरूनच तुम्हाला दुसरा सफरचंद मिळणार उघड झाली घ्या भरा आता पैसे बरोबर

मीच खाते परत बाबांकडे हेल्पटा करशील बरोबर का खा पोरगंव होते आता काही दिवसानंतर अहो ते बाबांनी दिलेलं फळ खाऊन मला महिना होत आला खरं अजून माझ्यात गरोदरपणाची काहीच लक्षणं दिसणं झाल्यात हम्म ऐकालाय काय मी काय सांगलोय ऐकतोय अगं मला जरा मळमळ ते डोकं पण दुखायला लागले खावा जावं की अजून बाहेरच फास्ट फूड काय व्हायला लागले मला उलटी पण होईना बस करा ती नाटक लिंबू पाणी प्या जावा विश्वास आम्ही माक कर माकडा तुला सांगितलं होतं का नाही व्यायाम सुरू कर मागच्या महिन्यात तर म्हटलं माझं सिक्स पॅक आहे माहितीच की सिक्स पॅक माझं सिक्स पॅक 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 नाही फॅमिली फॅमिली की कि व्यायाम सुरू कर आयला मागच्या दोन महिन्यात एवढं पोटनं उत्तर दिसत माझं व्यायाम सुरू करतो व्यायाम बर, बर बाबा उद्या पास मला बोलू इचा फिक्स फिक्स व्यायाम आता सुरू केला पाहिजे बहुतेक मला होती बहुतेक चा बंद केला पाहिजे बरं बरं चालते कर सर हा उद्या बोलू मला हा चालतं ओके काही महिन्यानंतर अय बाबा नावान लावला का तुझं पॉट लई सुटायला गेलं होईना का व्यायाम सुरू केला तरी पण पॉट सुटायला काय कळ ना, ना का तू एक का का काम कर सरळ डॉक्टरला जाऊन भेट आणि काय काय खायला जरा विचार वय हा काय खायच ती परत विचारतो सध्या तरी चिचा खायच सुटल्या बघ मी गप का काय पण खा वाटते तुला अरे कसल्या चिचा लागले बघ की लागा काडकी चिचा ए नाही बाबा अरे काडकी लागा बाई कांच्या तुला चिचा खा वाटते तुम्ही अरे काडकी कार तू लांब सर हे लांब सर काडकाट लागा थँक्यू चिचा चिचा बघितली तोडाला पाणी शकतो खाणार ए न ग ए गप आवाज जी त्या वांजोट्या बाबाचा काय गुण चालला नाही मला सहा महिने झाले सफरचंद खाऊन अजून मला गरोदरपणाची कसली लक्षणच नाहीत कोरड्या उलट्या नाहीत मळमळ नाहीत का कसल डोहाळ नाहीत असं कसं होईल आता पण तू तर गरोदर पाहिजे होती त्या बाबाचा गुण यायला पाहिजे होता अहो खरच नाही बघा की अजून माझं पोट पण दिसत नाहीये अगे बायको काय बसले तिथं चल मला आंबोळी करून दे आंबोळी खाव वाटते मला ग बसा काय तुमचं सारखं हे खावटय ते खाव वाटतंय काय डोळा लागलत का तुम्हाला अरे भाड्या बायकून डोळायला आणि तुला डोळं लागलं काय ग पयजी अरे काय कर स्त्री पगार बरं वाट स्विच वॉट वॉट चेक्चर नाही नका अहो दिवसभर काय ना काय खातच असतात पापड खा लोणचं खा आंबट संबट खा मग काय होईल बर चल आंबोळी करून दे चला

अग नाही चक्कर आली मला बहिणी आपला येऊ दहाखानं चला चला इतकी तर नॉर्मल आहे तुमचा पोटात काहीतरी जाणवते तुमच्या सोनोग्राफी करायला लागल करा, करा, करा oh, <laughs> आ खरा डॉक्टर काहीतरी खरंच वाळवा ते चल तुम्ही सोनोग्राफी करूया ठीक आहे चला काळजी करू नका किरकोळ पेशंट कोण आहे अभिनंदन तुम्ही आई होणार आहात काय खर एक मिनिट थांबा खरं मी मग मी आहे कशी होणार अहो तुमच्या यांच्या पोटात मूल आहे सहा महिन्याच या या हळूच या अहो बघा या, हे कस काय झालं बाबांनी दिलेलं सपरचंद मी खाल्लं होत पहिल्यानं दिलेलं सफरचंद मी खाल्लं होतं त्या नव्हतं हा झालं असणार आहे मला पण अजून विश्वास बसत नाही की पुरुषाच्या पोटात बाळ कसं काय असेल पण मला खात्री सहा महिन्याच बाळ आहे होती ठेवू का डॉक्टर राव कस झाली रेअर केस आहे कसं काय झालं मी नाही सांगू शकत डॉक्टरराव मला माणसं नाव होती दिली आपण खाली करूया ऑपर्शन करून टाकूया अहो आता सहा महिने झाले अबॉर्शन नाही करू शकत मग आता आता तीन महिन्याने डायरेक्ट डिलिव्हरीच करायची हा कशी करायचं हा बरं झालं बाई पण आले काय त्रास वाचला मला इथे त्रास व्हायला लागला मोर चार माणसांनी नाव ठेवणार मला हे बघा तीन महिने सण करा नंतर आपण डिलिव्हरी करू की डॉक्टर माणसं नाव ठेवते इज्जत काय राहील माझी बरोबर ठीक आहे ही बातमी मी नाही कोणाला सांगत प्लीज ही बातमी गुप्त ठेवा तेवढी होय होय ठेवतो गुप्त ठेवा तेवढी ठेवतो काळजी करू नका अरे एक घोळ झालाय काय झालं मला काय माहित तुम्ही ही बातमी गुप्त ठेवणार आहे मग मी खुशखबर म्हणून का नाही तुझा फोटो आणि सगळे लिहून व्हॉट्सअपवर टाकले आपल्या ग्रुपवर विशल्या गरोदर <laughs> आहे म्हणून फेसबुकवर पण टाकले त्याला एका मिनटात दहा हजार लाईक आले माकडं तुझं थोडं अहो जरा श्याम बसा की पोटातल्या बाळास तरी विचार करा की गरोदर आहे सर तुम्ही असं काय खुल्यासारखं करताय सर श्याम बसा अरे बातमी काय आली का काय विश्ल्या गरोदर आहे काय अरे होय सहा महिन्याचा पोरगाय पोटात मी सोनोग्राफीचा रिपोर्ट बघितला सोपता अरे वे, होय वे, टाकलेलं ग्रुपला पण मला वाटलं चेष्टा करतोय खरं अरे खरुशन सुटली बोल सुटली पण कस काय झाली अरे वानुट्या बाबानं सफरचंद खाय दिलेला बायकूला ती चुकून येणं खाल्लं बाईक करून याची गरोदर जोडून येऊच राहिला <laughs> बॉमला <बुँण> बाबा <laughs> सगळं अरपण कस काय झाली सांगतो की वांजोट्या बाबानं पोरगावा म्हणून याच्या बायकूला सफरचंद खाय दिलेलो ती चुकून येणंच खाल्लं बायको गरोदर राह सोडून राहिला अहो काय ते विचल्या बघा की बायकोला पोरविना म्हणून स्वतः गरोदर राहिलाय असं प्रेम पाहिजे आणि तुम्ही हायसा अठरा वर्ष झाली लागणार तरी अजून पोर नाही मग मी काय करू आपण एक काम करूया तिन्ही काय केलंय ती विचारूया आणि आपण बी तसंच करूया ए बाय मी ना तसं काय करणार पार बिल काय नको माझा मी ना गरावर राहणार नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचं अजब गजब बातम्यांमध्ये आजची गजब बातमी ऐकून तुम्ही चकित व्हाल भटकार hey, आजपर्यंत तुम्ही स्त्रियांना गरोदर असलेलं बघितलं असेल पण आज आम्ही तुम्हाला असा पुरुष दाखवणार आहे गरोदर आहे मी मी बातमी दिल्या नाव घे माझं तर मिस्टर विशाल कसं वाटतंय तुम्हाला आई म्हणून आई बही काढायला बाप म्हणून गरोदर राहून कसं वाटतंय म्हणजे वजळ वजळ वाटतंय पोटात सारखं टॉयलेटला येतंय आणि आतनं मारते असं वाटते तर मित्रांनो लाटा मारल्यासारखं वाटतंय असं यांचं म्हणणं चल, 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 चल। आहे तर मला सांगा तुमची कितवी डिलिव्हरी आहे ही माझी काही पहिल्यांदाच आहे लग्न झाल्यावर पाच वर्ष झाली लग्न म्हणून काही मुलं पाळलं होतं म्हणून जोटे पापाकडे गेलं मुलं होण्यासाठी उपाय करायसाठी तिने दिलं सफरचंद खायला हि न होतं ती चुकून मी खाल्लं हा म्हणजे या सगळ्या प्रकरणा माग वाजुटी बाबांचा आशीर्वाद दिसतोय तर कुणाला होत नसेल तर वाजुटी बाबांना नक्की भेट द्या कॅमेरामॅन तुषार चंद्र के साथ चंद्र कलावे आणि बातमी देणार वाय पोफी तर बंडल भाजणी असं का बसलाय मग असं बसून तर काय करू पोरगी करो तर राहायला पाहिजे ते जावाही करो तर राहिलाय सगळं गाव हसायला लागले माझ्यावर हसू देत हसू देत बर ती जाऊ दे आता जाव्याच जा पुढचं कार्यक्रम बघितलं पाहिजे कसला कार्यक्रम डोहाळे जेवण वगैरे हे गाबाच डोहाळा जेवण वगैरे काहीतरी उगस तुम्हाला तर कसली हाऊसच नाही ना तू होणार आहे आपल्याला लेकीच्या पोटाला आला काय जाव्याच्या पोटाला आला काय एकच की हा ती बी हाय म्हणा बर बघू काय असलं डोहाळे जेवण वगैरे कोण आहे विसल्या का, का तुम्ही या या अरे मी ऐकतोय ती आहे काय तुम्ही आणि काय ऐकलं अरे तू करतो नाही का ऐकलंय मी एकदम बरोबर ऐकलंय सा सव्वा महिना चालव गेला काय नाक आपलं आमचं तुमच्या नाकाचा येत काय संबंध आहे अरे तोंड दाखवाय जागा ठेवून असं म्हणतोय मी तुम्हाला तोंड दाखवाय जागा नाही एक काम करा गच्चीवर जावा माग जागा जागा आहे तिकडं तोंड दाखवा अरे माकडा मस्करी सुचते तुला काय झालं माणसं विचारतील मला पुतण्या करत आहे आता तुमचं बाळक पण कधी आहे म्हणजे हसा काय झालं काय नाही तुम्ही करून असलो पुढचं बोल हे का तुम्हाला फोन करणारच होते मी सांगायला त्याची काही गरज नाही टीव्ही ला बातमी हीच आहे काय झालं माकडा तुझ्या मध्ये आला सगळ्या गावाला कळलं सगळं बोबलत फिरला असतो असं ती बर त्या माझ्यामुळे फेमस झाला असतो आता एक काम कर बाळपणा सगळं व्हिडिओ इंस्टाग्राम वर टाक फेमस होईल फॉलोअर्स वाढतील असलं नको फेमस मला दिवस नाही नाही लगेच जाणार आहे मी आता अहो त्यांच्या डोळ्याचे म्हणा काय

महिना येतोवर एवढा त्रास कम्पर्यंत लागली नऊ महिने उसर माझं काय हाल होणार काय माहित काय माणसाच्या शर्टात काय आहे पॉट आहे बाला हम्म असत पट बर फुटबॉल आहे फुटबॉल आहे फुटबॉल मला पण द्या की फुटबॉल द्या की मीच घेऊन येत एक किलो बटाट द्या काका तुमच्या पोटात फुटबॉल आहे बा तुला काय काम नाही का आ, आ, ए, हो गरा हो की सांगा की अरे पाट आहे जा तिकडे असले नसते पाट अरे तुला काय सांगू आता बा की फुटबॉल आहे का नाही हा फुटबॉल का ठेवलाय घरात जागा ना इथं ठेवलाय जा आता मला द्याय की खेळायला मग तू नाही मिळणार की हो अरे नाही म्हटलं का ते एका मोजकडे पाणी तुला एक रुपया देते तुम्हाला द्या की चॉकलेट देत की तुला आता

आ? मी ना कर मोठ घातल्या होणाऱ्या पोराच्या नाक पुढे मोठे होणार मी होय आज चंद्रग्रहण आहे ते नीट पाळा लागतय हे काय नसते काय मी सांगू नका मला उठा तुम्ही बर बर काय वाईट काय झाले खाजवू नका की बर बर जावा आंघोळ करून या हा मला माझ्या नवऱ्याला नीट सांभाळायला पाहिजे नाही पोरग विचित्र जन्माला येईल uh... नीट पुसा केस uh... बसा ताट uh... बसा uh... खाली uh... वाईट आता देवागत बसा देवागत बसलो देवागत म्हणजे शांत बसा बसा स्थिर डोळा कशाला मोठा केलाय पोराचे डोळा पटाटक मोठे होतील आता बारीक का केलाय चायनीज सारखं बारीक होतील डोळं एक सांग काय करायचं बारीक करू का मोठ करू कसं करू या विष्णू कुठं काय पर दिसत नाही आजकाल कसा दिसेल आता नवा महिना चालू आहे त्याला <laughs> मला एक सांग डिलिव्हरी कशी होणार त्याची कशी म्हणजे अरे म्हणजे नॉर्मल का शिजर अरे नर... ते नॉर्मलच होणार की शिजर कसं होईल माकडा हा मला पण शंका होती जरा नॉर्मल कशी होणार शिजर केल्याशिवाय पर्यायच नाही बरं आता काय करत असेल रीती बसला असेल बाईक तुझ्यावर व्हायला का अवघड झालेला का तेच हा जोरात करतो जरा हा जाऊ दे खाली जाऊ दे खाली बरोबर करताय जाऊ दे

वहिनी बहुतेक डिलिव्हरीच्या असणार द्या मला पण तसच वाटतो आता काय करायचं अरे रंग काय बसलो अम्बुलन्सला फोन करायचं हॅलो अम्ब्युलन्स

काम होत नाही सांगितलेलं का नाही बाहेर झोपू नका म्हणून अमावश्याचा दिवस आहे स्वप्न पडलेलं काय होय लय बेकार स्वप्न पडलेलं काय स्वप्न पडलेलं अग आपल्याला मूल होईना म्हणून आपण एका बाबाकडे गेलोय आणि असं झालं <laughs> तुम्हाला पण ना काय पण स्वप्न काय घाम मला ती तलवार बघून ते माझ्या ओळखीत एक डॉक्टर आहे जर मुलं बाळ होत नसलीत ते डॉक्टर नवरा बायको दोघांना पण औषध देतात आपण दोघ जाऊन ते औषध घेऊयात चालते त्याची काय गरज नाही कोण आहे मागे बघा औषध घेण्यापेक्षा ही सफरचंद खा नमस्कार मित्रांनो मी विशाल ठोंबरे नमस्कार मित्रांनो मी वैभव ठोंबरे मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिली सोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका